मेहकर तालुक्यातील डोणगाव येथे जागेच्या जुन्या वादातून दोन गटात तुफान राडा झालाय. या घटनेत कोयता चालला असून दोन्ही गटातील चार ते पाच जण जबर जखमी आहेत. त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. तर या प्रकरणी डोणगाव पोलिसात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर टाले, देवेंद्र आखाडे, वैभव आखाडे सह पाच जणांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आले. स्वाभिमानी शेतकरी जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष सह इतर पदाधिकारी गजानन सातपुते यांच्या ताब्यात असलेल्या दुकानाचा ताबा घेण्यासाठी बळजबरीने दुकानात घुसले असता हा राडा झालाय. या घटनेत महिलांना सुद्धा मारहाण झाली आहे. याच घटनेत ज्ञानेश्वर टाले जखमी असून त्यांनी सुद्धा तक्रार दिली आहे. यात जखमी गजानन सातपुते सह सात जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले. MCN news करिता प्रमोद मिश्रा, मेहकर.
चला बाहेर व्हा, बाहेर व्हा, सगळे सगळे बाहेर व्हा तुम्ही. हो लवकर चला. डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब बाहेर व्हा. डॉक्टर साहेब बाहेर व्हा तुम्ही, तुम्ही बाहेर व्हा. ए, ए, माझा फोन.